तुमच्या आडी आली, तुमच्या आडी. हा पाच झालं मग काय. तो हे गाईज, गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजा आहात. स्वागत आहे आपल्या ॲग्रिकोली फॅमिली व्लॉग्सवर. तर गाईज जस्ट उठलो मी आणि आता मी चाललो डायरेक्ट शॉपवरती आणि गाडीचं काम पण करायचं आहे आज आपल्याला. टायर चेंज करायचं, पूर्ण टायर गेला. आठ पंक्चर गाडी देत आणि एक पण पंक्चर काढला नाही, कारण की टायर पूर्ण गेलेला आहे. मग पहिले आपण जाऊया तिकडे शॉपच्या बाजूला जाऊया. मग शॉपवर पहिले जाईन, बसेन जरा वेळ आणि त्याच्यानंतर डायरेक्ट जाईन टायर चेंज करायला. आणि मग टायर बिअर चेंज करून डायरेक्ट घरी येईन आणि मग बघू खाऊ बिऊ. आणि मग वॉच बनवायला पण उल्हासनगरला जायचं आहे आपल्याला. तर मग कल्पेश बोललाय की साडेतीन चार वाजेपर्यंत मी येतो. मग त्याला बोललो ठीक आहे, तेव्हा येतो, मग आपण जाऊया. आणि तुला काय सांगू, आता घरात कोणीच नाही, सगळे बाहेर गेलेत. तर दीदी आहे पण दीदी झोपली आमची. मग चला आता जाऊया आपण फटाफट फटाफट, जास्त टाइमपास करत नाही. आणि तिकडे गेल्यावर गाडी बनवू, तिथे थांबेन जरा दोन तीन व्हिडिओ घेईन असे काढून, फटाफट व्हिडिओ काढून घेईन आणि मग येईन घरी. मग बघूया पुढचा प्लॅनिंग काय होतो आणि काय नाही. हळूहळू प्लॅनिंग होईल, दुसरं काय नाही. मोकट फिरायला मामाने, मामा पण सोडतो आपल्याला, आपण इथं. पण उद्या थांबीन शॉपवर, येणार नाही, मला कंटाळा येतो घरी आल्यावर. पण जास्ती जर कुठं जायचं असेल ना उद्या तरच घरी येईन, नाही तर नाही येणार दुपारी घरी, दुकानातच थांबेन मी. तर चला आता फटाफट फटाफट निघतो मी, जास्ती बोलत नाही, नाही तर आपला जास्ती बोलतो तीन चार मिनिटात आपलं बोलणं होतो. त्यापेक्षा आता जाऊया आणि मग टा- गाडी बिडी बनवू आणि मग घरी येऊ. शॉपवरून डायरेक्ट इकडं आलोय आणि इकडनं आता टायर लावत घेतलाय गाडीला. म्हणजे मागचा टायर पूर्ण सोलवटलाय. मग टायर बिअर लावतो आणि डायरेक्ट जातो घरी, कारण की भूक लागले. आता चला पटापट पटापट टायर लावून घेऊ. तर टायर आहे तो गेले बसवायला, तिथं पाण्या बिना हाणतं, त्याला हाणून दे, बसू दे, डायरेक्ट जाऊ घरी. जस्ट घरी आलोय आपण आणि आपली मम्मी पप्पा सगळी झोपलेत, त्यांना झोपू द्या. आणि आता म्हणजे चाललोय मी घड्याळ बनवायला, <laughs> कारण घड्याळ दोन्ही गेलेले आहेत आणि यो घड्याळ पण बनवायला जायचंय. आणि माझ्या हातात आहे यो, याचे पण सील खपलेत, खपलेत खपलेत नाही ना, संपलेत. हा खपलेत नाही गाईस, खपलेत नाही, संपलेत. त्याचे पण सील संपलेत. तर जाऊया, यो पण बनवू आणि यो पण, दोन्ही बनवून येऊया, कारण घड्याला घालायलाच नाही.
ते माझ्या घड्याळाचा बेल्ट चेंज करा ना.
बघू दे घड्याळ.
रोल मध्ये ना.
चलो टोपी चेंज. व्हाईट वाली टोपी दोन तीन तीन टोप्या आहेत. ही सलूनवाल्याने दिली टोपी आहे मला. सल
ते देऊन ये ना, कशाला ठेवले लोकांचं आपल्याकडं.
गाईज सलूनवाल्याने गिफ्ट दिले मला. ती सलूनवाल्याने गिफ्ट दिले. कुठली यो का यो काही दीदीचा त्याला मग बेल्ट पण चेंज करू ना मग आपण.
रेड वाला. हा. काय किती वर्ष झाली माहिती का त्या घड्याळाला?
कुठला बेल्ट लावायला?
सेम कलरचाच पाहिजे.
पिंकवाला.
रेड येतो.
पिंक नाही लावी, त्याला वेगळा लावता कुठला कलर.
नाही, त्या घड्याळाला तोच कलर मॅच होतो.
ओके, तर याला आपण मस्त बेल्ट लावू आणि ते दोन बनवायचे आहेत. तर आता फटाफट आजचा काम फक्त आपला तीन घड्याळ बनवायचे आहेत.
तो घड्याळ माहिती का कधी आहे?
तर मग आता फटाफट जातो, घड्याळ बनवतो आणि मग घरी येतो आणि मग जेवेन बिवेन. जेवायला मस्त बनवा का आजकाल.
तो घड्याळ केव्हाच आहे माहिती का? सहा वर्ष झाली.
कधीच मामा दिले ना तो घड्याळ दिदीला मामाने गिफ्ट केलेलं आहे. याला झाले सहा वर्ष, म्हणजे मामाच्या लग्नाच्या आधीचं घड्याळ हे.
नाही, दहावी. हा, नाही, लग्न झाल्यावर ना.
लग्न झालं मामाच्या लग्न किती वर्ष?
अकरावीला, दहावी झाल्यावर झालं.
मामाच्या लग्नाला किती वर्ष झालं?
सहा वर्ष झाली.
मग सहा वर्ष आली. मी या घडीला सहा वर्ष झाली म्हणजे लग्नाच्या, म्हणजे लगीन एक तर साखरपुडा झाला असेल तेव्हा घेतलेला असेल. त्याला तेव्हा कल्पेशला बोलवले, कल्पेश होतोय.
अरे नाही.
आता दोन्ही घड्याळ घेऊ आणि आपण जाऊया. आणि गाडीचा टायर बिअर तर सगळं झालेलं आहे आपलं काम. तो तो काम करूनच डायरेक्ट इकडे आलो. आता तर चाललो मी. Tata bye bye, see you, take care. चलो आता जाते उल्हासनगर, घड्याळ बिड्याळ बनवू आणि मग आम्ही उल्हासनगरला पोहोचलोय छत्रपती शिवाजी महाराज चौकात. आणि इथं आपण घड्याळ बनवायला दिले आपला, पण अजून घड्याळ झाला नाही. तर बाईला कंटाळा. ए मम्मीने शेववाले मिठाई सांगितलं का? जातो का तू? जातो तो ए वन वाला ठीक सामने जा, जा ना.
दोघं घुसू आपण, दोघं घुसू, दोघं घुसू.
दोघं असं का काही त्याला मिठाई आणा पाठवतो, पण मी बोलतो दोघं घुसू. थांबा जरा घड्याळ बनवून होऊ दे मग भेटू. मी घरी पोहोचलो आणि आता दीदीला दिले मी शेव बर्फी खायला. तर आमची दीदी खाते मस्त की खावते तिला.
संपली.
म्हणजे आज फर्स्ट म्हणजे खूप दिवसातून आमच्या शॉप मधला सोडून मी आज दुसऱ्या शॉप मध्ये गेलो खायला. ए माझे देवा, नाही माझा आजच बनवलं का काहीच घड्याळ आणले बनवून.
माझा.
आणि म्हणजे मम्मीलाही खायची ती, मम्मीला ती शेववाली मिठाई कुठेच नाही भेटत, त्यांच्या शॉपला भेटतं ना, मग त्याच्यामुळे तिथे द्यायला लागला. आज खूप दिवस बाबा मिठाई का शेववाली मिठाई आणली मला तुमच्या आडी आणली, तुमच्या आडी. हा पाच झालं मग काय पाच झालं तरी का असं असतं ना, म्हणून मिठाईला आणलं, मिठाई आणलं असं आहे ना, काय ना काय सांगायला लागतो ना त्याच्या म्हणून. आता मी तुम्हाला नंतर जरा कधी दाखवतो. पहिले मी चाललो विपुल सोबत बाहेर, जरा काम आहे, मग दादासोबत आपल्याला जायला लागेल. मग जरासं जाऊन येतो मी, फिरून पण येतो बाहेर. आज सकाळपासून मी घराच्या बाहेरच आहे, म्हणजे जास्त घरात आलोच नाही, घराच्या बाहेरच आहे. जेवढा बिझी असेल तेवढा माझ्यासाठी पण चांगलंच आहे. चला आता जाऊया फटाफट फटाफट. जातो त्याच्यासोबत, कुठे जायचं माहीत नाही. तो बोला चल फक्त कल्याणला जाऊन यायचं मला रिटर्न. आणि गाडीचं सगळं काही काम झालेलं आहे आणि गाडीवर मी असं प्रिंटिंग केली आहे, ती जरा वेळा तुम्हाला दाखवतो. पहिले जातो फटाफट आणि जाऊन येतो. कपडे कपडे चेंज केले आणि आता हे जरा जेवायला बसले, त्यांना जेवून द्या. मस्त मटन आहे आणि भैया आता मटन खाणार आणि आपण व्हेज, प्युअर व्हेज. आजपासून डायटिंगला आहे.
ओट्स बीट्स मागवलेत. नाही रे भावा, आम्हाला बिर्याणी आम्हाला बिर्याणी आली पार्सल आणि कांदा कांदा आणि दीदी चपात्या करते, कारण की आजपासून फुल मनावर घेतले सगळ्यांनी का डाएटवर राहायचं.
तेच आहे तुम्हाला मराठी. ते आमच्यासाठी आमच्यासाठी.
काही डाईट नाही प्याये तिकडं बघ.
मला जायचं आहे बा, अशी बॉडी बन बॉडी
कपडे भरले.
अरे भाई, प्रोटीन पण मागवले, ओट्स मागवले.
बनवायची.
जिम जिम बिमला जायचं आता.
अरे Thank you.
पैसे द्यायचे नाही का? जर खाल्लं तर मग नेक्स्ट टाइम मागेल त्याला पैसे पाहिजे.
आम्ही ते फ्रेंच हे आण काय बोलतात त्याला,
बोल बोल एकदा बोल तू. काय बोल बोल नाही बोल काय काय पाहिजे तुला?
फ्रेंच फ्राईज.
फ्रेंच फ्राईज पाहिजे. फ्रेंच फ्राईज ते कसं बो ए ए ए वळत नाही.
आम्हाला मी पण आता उद्या अशी जिमला जा मुहूर्तच नाही लागत.
काय बोलतो कुठं पैसे मम्मी?
महिना महिना झाला निघला.
अरे लय भारी असतो यार. ऐक ना, काम होतं एक.
काय पाहिजे? काय पाहिजे?
मम्मी यार.
जिमला जायला पैसे दे ना.
नाही, मी गावातल्या जिम मैदान फुकटच्या.
मी जिमला जायला पैसे दे ना. ए त्या दिवशी मी दोनशे रुपये रिटर्न पाठवले तुला, ते पाठव माझं मला पैसे वाढ.
बावन आहे का? मग काही नाही, लाडांना नको येऊ तू पण.
दीदी ऐक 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 ऐक, तू माझी जान आहेस,
एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये ग्रुपला याला माझे.
माझं पैसेच नाही, मी गरीब आहे.
तू माझं सर्वस्व आहेस, तुझ्याबरोबर माझा खूप जीव आहे.
Thank you.
जाऊ, मला कपडे घेऊन दे.
आता एक यादी ना खाले
चल ना, चल ना.
हिला पहिले
माझं लागे नाही. तिच्या बिचारीचा बर्थडे तर तिला काहीतरी द्या गिफ्ट.
मग आता
ए नक्की तिचा
मी
अरे
नक्की तिचा बर्थडे कधी असतो?
मम्मी बावीस.
तेवीस चोवीस बावीस.
बावीस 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 फिक्स.
हा सॉरी, तुझा बावीसला पण बर्थडे केलेला आहे, तेवीसला पण बर्थडे केलेला आहे. बघा स्वतःचा बर्थडे नाही माहिती ना, बर्थडे
आता बावीस
मला माहिती, तुम्हाला नव्हता माहिती.
बर्थडे नाही माहित, बर्थडे बर्थडे नाही माहित, बर्थडे नाही माहित ना.
बावीस फिक्स आहे आता, बावीस फिक्स.
माझा बघ चार जून, एक जून चार जून.
तो आपण केक बघितलेला बघ तो.
बावलीचा.
बाहुलीचा नाही केक बघ.
बावीस नाही भाऊ.
हिच्या बर्थडेला केक, हिच्या बर्थडेला एवढा डेंजर केक आणि ना.
ते गंदा गंदा केक नाही पाहिजे ना मला. शुभम ये,
तुझा काय चालले काय?
शुभम ये बाई.
फ्रीज मध्ये घुसून घुसून खाते, फ्रीज मध्ये घुसून. मला खायचंय, घे तो बाहेर आणि खा बाबा. त्या फ्रीजच्या आतमध्ये हा गरम होत असेल ना. तुझ्या कोणत्या हिंमत आहे का? हिंमत हिंमत आहे का
ठेव जा.
तुझा?
हे यार, कोणी सीन आणला काय?
चावा मार, चावा, तू हिंमत असेल चावा मार.
नाही माझा
एक तर आपली घ्या आधी जाम
तुझा हिंमत असेल तर आपल्याला नको.
चला काही आता डायरेक्ट मी जेवतो आणि जेवल्यानंतर भेटतो.